अनंत वासुकी शेष पद्मनाभंच कंबल शंखपात्र धृतराष्ट्र तक्षक कलिय तथा एतानि नवनामानि नागानांच महात्मना सायंकाले पठे नित्यं प्रातःकाले विशेषतः तस्य विषं भयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्. हे आहे नवनाग स्तोत्र. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विधू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. तर आज अनायसे श्रावणी शुक्रवारीच नागपंचमी आलेली आहे. तर इथे माझे जिवती पूजन सुद्धा असणार आहे. श्रावण सुरू झाल्यापासूनच हा जिवतीचा कागद मी इथे मांडते दरवर्षीप्रमाणे. देवारा आणि इथे असलेले फिश टँक याच्यामधील जागा थोडीशी कमीच आहे, पण त्या जागेमध्येच मी ही पूजा मांडते नेहमी. तर आमच्याकडे हे पितळेचे शिवलिंग आहे आणि त्याच्यासोबतच नागदेवतासुद्धा आहे. तर मी ते एका तांब्याच्या तामणात काढून ठेवले. तर त्याच्यावर मी हळद कुंकू वाहिले, अक्षदासुद्धा वाहून घेतल्या. प्रत्येकाकडे याचे पूजन करण्याची पद्धत वेगळी वेगळी असू शकते. तर मला माझ्या आईने जी पद्धत शिकवली त्याप्रमाणे मी करते. ते इथे नागदेवतेवर आधी मी जल अर्पण केले आणि शिवलिंगावर सुद्धा जल अर्पण केले. त्यानंतर इथे मी बेलपत्र आणि फुले वाहिली. तर जी कोणती सुवासिक अशी फुले असतात आपल्याकडे वेगवेगळ्या रंगांची, ती आपण वाहू शकतो. आज मला छान अशी दोन प्रकारच्या शेवंती मिळाल्या. त्या व्यतिरिक्त सदाफुलीसुद्धा होती माझ्याकडे. त्यानंतर नैवेद्य म्हणून मी डाळिंब आणि सफरचंद आणि चणे, लाया, बत्ताशे आणि चुरमुरे हे अर्पण केले. त्यानंतर ओम नागदेवताय नमः, ओम नमः शिवाय किंवा ओम सर्पेभ्यो नमः या मंत्रांचा मंत्रोच्चार केला. आमच्याकडे ज्यांना भाऊ आहे त्यांचा नागपंचमीच्या आदल्या दिवशीच उपास असतो आणि आज माझा नागपंचमी आणि जिवतीचा असा दोघांचा मिळून उपवास होता. काही ठिकाणी पुरणाचा सुद्धा नैवेद्य करतात. आपल्याकडे पिढीजात जशी पद्धत आहे त्याप्रमाणे करावी. ही पूजा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केले जाते. काही ठिकाणी सापाचे चित्र वगैरे सुद्धा काढले जाते. काही काही ठिकाणी मातीचा नागाची पूजा करतात आणि नंतर तो विसर्जन केला जातो. तुम्हाला कशी वाटली माझी ही पूजा मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.